नाशिकमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्रास देणाऱ्या परप्रांतीय युवकाला चांगलाच इंगा दाखवलाय. नाशिकच्या पंचवटी परिसरात मराठी कुटुंबाला त्रास देण्याच्या कारणावरून ही मारहाण करण्यात आली आहे. याच प्रकरणाबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल वाघ यांनी.
या संपूर्ण प्रकरणावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत रुपश्री अपार्टमेंटचे चेअरमन आहेत. आपण त्यांच्याकडनं हा संपूर्ण घडलेली घटना जाणून घेऊयात. दादा, नेमकं काय घडलं होतं त्या ठिकाणी त्या दिवशी?
अं, आमच्या सोसायटीमध्ये एक परप्रांतीय राहतो राहत होतो. त्याने खूप दिवसापासून आमच्या सोसायटीच्या एका महिलेचा संग वाद घालत होता. सतत त्यांच्या घरासमोर थुंकणं, त्यांच्या ग- येता जाताना वाद घालणं, असं त- त- काम चालू होतं. आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो समजायच्या मनस्थितीत नव्हता. त्याला असं वाटत होतं की माझे सात फ्लॅट आहे म्हणजे मी बिल्डिंग खरेदी केलेली आहे. पण अं, त्यानंतर आमच्या अं, ताईंनी अं, मनसेच्या अक्षताताईंना कॉन्टॅक्ट केलं. अक्षताताईंनी त्याच्यावर ऍक्शन घेत आमच्याकडं कडे आले. सोसायटीमध्ये त्याला जाब विचारलं. जाब विचारत गेले असताना ते अरे रावाची भाषा त्यांनी केली आणि ते कोणाचं एक, अं, इज्जत न ठेवणारा पो- माणूस आहे, ते अं, धक्काबुक्की करायला लागला. त्यामुळं अक्षताताईंनी क- सहकार्य बोलवून त्याला चोप दिला आणि ते खरं म्हणजे गरजेचं होतं. आजच्या परिस्थितीत जे परप्रांतीचे जे मजूर मजुरी वाढलेली MAHARASHTRA मध्ये, ते कुठेतरी त्याला आळा घातला पाहिजे आणि हे आमचं मत आहे की हे जे झालं ते योग्य झालं.
आपलं नाव दादा?
शैलेश अं, चंदन.
मिळालेल्या माहितीनुसार एका सोसायटीत राहणाऱ्या मराठी महिलेला आणि तिच्या कुटुंबियांना धमक्या देणारा, अश्लील वर्तन करणारा आणि अर्धनग्न अवस्थेत फिरणारा युवक त्रिपाठी याला मर्यादा ओलांडल्या. तुमचा फ्लॅट मला विका नाहीतर जगणं हराम करीन अशा धमक्या तो देत होता. फ्लॅट समोर लघुशंका करणं, अंतर्वस्त्र घालून फिरणं तसंच गळ्यातील ओढणी हिसकावण्याचा प्रयत्न करणं यामुळं संपूर्ण कुटुंब भयभीत झालं होतं. याच प्रकारच्या रोजच्या त्रासाला कंटाळून संबंधित महिलेनं MAHARASHTRA नवनिर्माण सेनेच्या महिला शहर अध्यक्षा अक्षराताई घोडके यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्यासोबत मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे आणि विभाग अध्यक्ष योगेश दाभाडे यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. तिथं पोहोचताच त्रिपाठी यानं अर्वाच्य भाषेत शिवीगाळ सुरू केली. अश्लील वर्तन करत आपल्या साथीदारांना फोन करून दमदाटी करण्याचा प्रयत्न केला, पण मनसेच्या कार्यकर्त्यांनी या युवकाला चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी संबंधित व्यक्ती आणि त्याच्या साथीदारांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.
गेल्या दोन दिवसापूर्वी एक प- परप्रांतीय नागरिकाला मनसे सैनिकांनी चोप दिलेला आहे. आपल्यासोबत मै- मनसेचा महिला शहर अध्यक्ष आणि काही पदाधिकारी आहेत ज्यांनी त्या परप्रांतीयाला चोप दिला होता, त्यासोबत आहेत. अ, ताई, नेमकं काय होतं प्रकरण?
रूपश्री अपार्टमेंटमधनं एका महिलेचा फोन आलेला मला. ठीक आहे, त्यांना म्हटलं अर्धा एक तास लागेल मला, तोपर्यंत तुम्ही काय आहे तुमचे सगळे जे झालेले व्हिडिओज मला शेअर करा. त्यांनी शेअर केल्यानंतर बघितलं मी, जो भैट्या होता तो अर्धनग्न अवस्थेत फिरणं, तिथे गांजा पिणं, ड्रिंक करणं, त्यांच्या अं, दरवाजासमोर थुंकणं. फायनल तर फायनल त्यांनी त्या दिवशी एवढी हद्द पार केली की त्यांची ओढणी ओढणं, हा सगळा प्रकार झाला. आणि मग मी त्यांना म्हटलं ठीक आहे, हे सगळं झालं असेल तर आम्ही तिथे पोहोचतो. तर आम्ही पोहोचल्यानंतर बघितलं, आम्ही तिथले सोसायटीचे जे लोक होते त्यांना विचारलं कुठे आहे तो प्रणव त्रिपाठी, त्याला बोलवण्यात आला. आम्ही नॉर्मली बोलायला गेलो, त्यांनी शिवीगाळ चालू केली, आम-, आमच्या काही पदाधिकाऱ्यांवर हात उचलला. हात उचलल्यानंतर मग आम्ही त्याला आमच्या पद्धतीने मनसे, मनसेच्या स्टाईलने चोप दिला चांगल्याच पद्धतीने, आणि मग तिथून पुढे खरी सुरुवात झाली. तो एक एक प्रकार एक एक प्रकार त्यांचा वाढत गेला, रिव्हॉल्वर काढणं, पट्टे काढणं, हे सगळे प्रकार घडत गेले.
अ, संबंधित व्यक्तीवरती गुन्हा दाखल झालेला आहे का?
संबंधित व्यक्तीवर ऍक्च्युली गुन्हा तसं पोलीस प्रशासनाकडनं आम्हाला तेवढा सपोर्ट नाही मिळाला. तीन वाजेपासून आम्ही बसलो होतो तेव्हा कुठेतरी सात वाजता त्यांनी गुन्हा दाखल केला, पण मध्यस्थी काही वरिष्ठांनी करून मग तो सामंजस्याने सोडवत, अं, सोडवण्यात आला. पण आता दोन दिवसाचा अल्टिमेटम आम्ही त्यांना दिला होता की त्या-, जे सात फ्लॅट आहेत त्रिपाठी नावाच्या व्यक्तीचे, त्यांनी भैटांना न देता महाराष्ट्रीयन फॅमिलीला द्यावे असं.
हा जो प्रकार आहे हा दिंडोरी नाका इथे युनियन बँकेच्या वर रूपश्री अपार्टमेंट या ठिकाणी घडलेला आहे. हा व्हिडिओ चोप देतानाचा व्हिडिओ असा सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. टॉप न्यूज साठी राहुल वाघ, नाशिक.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.